टेक्निक बघा कशी वापरली आहे, दोन पाईप ठेवून दोन खुर्च्या ठेवून मस्त असं टेक्निक आहे. आणि बाई आणि आशू जोडते आणि मी एक त्यांना आहे सोबत मदतीला. नाही बघा किती मोठी सारी अशी मोठी अशी खेकड पकडली, खूप मोठी चिंबोरी मित्रांनो. या हरभऱ्याची भाजी खूप छान लागते मित्रांनो खायला, नंतर बनवल्यावर कळलंच. साफ करून घेते बघा सोनू, हे असे आपटून घेते कारण की. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये हे बघा माझ्या डोक्यावर दिसत असेल ताडपत्री आहे. तर आपण अक्काच्या इकडे आलोय आंबेदऱ्याला. तर तिकडे मित्रांनो त्यांचं भात काढायचं आहे आणि त्यांचं भात पूर्ण असं पाणी आहे, पाण्यातनं वरती काढायचं आहे. तर त्यासाठी सगळं सामान वगैरे घेतलं आहे, सोनूनी खुर्च्या घेतल्यात आहे ना का सोनू, ज्या आळाशा असतात मित्रांनो त्या म्हणजे भात कापल्यानंतर त्याच्यावर आपण ठेवणार आहे. आणि माझ्याकडं ताडपत्री दिली. हा हा तू का सांगतोय सटकते पुढं पाणी पाणी. तर चला फर्स्ट तर आपण जाऊया, मागून बाकीचे सगळेजण येत आहेत, तोपर्यंत आपण सगळं सामान वगैरे नेऊन ठेवूया. हे बघा सामान तर इथं ठेवलं आपण, या ठिकाणीच ताडपत्री वगैरे अंथरणार आहे. आणि हे बघा एवढं सारं भात आहे खाली, एवढं काढून आपल्याला झोडायचं पण आहे. हे बघा इकडे माणसं बाकीचे जण झटले तिकडे कापायला, ते त्यांचं कापतायत, आपल्याला एवढं कापायचं आहे.
आळूची भाजी दाखव.
आळूची भाजी बघा इथं, आळूची भाजी पण बघा किती, आळूच्या पानाची भाजी खूप आहे.
आळूची पानं.
इलायती इलायती भाजी.
हिला इथे भाजी का ही?
हं, गावठी.
हां एवढी घेऊ, नंतर घेऊन जाऊया आपण घरी भाजी बनवण्यासाठी. आणि या ठिकाणी हरभरा पण आहे बघा शेजारी, नंतर हरभऱ्याची भाजी पण आपण घेऊन जाऊन बनवूया घरी रात्री. हे बघा दादा पण आलेत, आता एक ताडपत्री पण आणली त्यांनी आणि वेळा वगैरे घेऊन आले पिशवीमध्ये. एक एक माणूस मित्रांनो सगळेजण यायला लागलेत. भात काढायला तर सुरुवात झाली इकडं. आणि आशू आणि बाई तिकडनं येत आहेत बघा, हंडा पाण्याचा वगैरे पाणी प्यायला.
ते जड आहे किती बांबू आणि
बघा अक्का पण आली आता भात ठेवायला, तिथंच भात आहे मित्रांनो, आपल्याला आज काम करायचे काढायचे. बस झाला ना तेवढा पाईप. सगळं भात ठेवायला पाईपाचा जुगाड लावणार आहे आपण, खुर्ची आणि पाईप ठेवून नंतर त्याच्यावर भात काढणार आहे. हे बघा इकडं भात कापायला सुरुवात केली, बाकीचे जण इकडं सोनून ते कवळ्या वगैरे घेऊन जातात आणि लगेच झोडायला आपण सुरुवात करणार आहे, झोडून पण लगेच घेणार आहे बघा. आणि हे बघा दाजी पण आलीत मित्रांनो झोडायलासाठी. आशू मी आणि बाई झोडतोय, बाकी सगळे इकडं आणतायत बघा. एवढं सारं भात झोडून घेतले. पहिलं ह्याच्यावर एक तोबा मारायचा आहे, त्यानंतर इकडं. आणि कवळ्या पूर्ण पाणी मित्रांनो खासरामध्ये, त्यामुळं वाहून घेऊन यावं लागतं आपल्याला. तिकडनं आणून लगेच आपण जोडतोय बघा, एकदा आणून ठेवल्यात कवळ्या सगळ्या. आणि बाई आणि आशू जोडते आणि मी एक त्यांना आहे सोबत मदतीला. हा बघ.
आणि हे बघा पूर्ण पाण्यामधनं भात काढून बाहेर नेतोय आपण. खुर्च्यांवर दोन पाईप टाकलेत आणि पाईपावर हे भात काढून त्याच्यावर ठेवतायत आणि तुका इकडनं घेऊन जातोय. आणि तिकडं जोडायचं पण काम चालू होतं बघा आपलं. आता थोडंसं एवढंसं भात राहिलं मित्रांनो जो काढायचं, एवढं काढून जोडायचं म्हणजे आपलं काम पण फायनल होऊन जाईल. आणि पाण्यामध्ये बघा कसं काढून घेतायत भात ते. आणि बघा वरती कसं ठेवतायत, पूर्ण वरती असं कापून घेतात बघा. आणि हे बघा इकडे एवढं सारं भात आपण जोडले आणि जोडायचं काम पण चालू आहे. आणि इकडनं आपल्याला जेवण आले बघा, सोनू आणि दादा पाण्याचा हंडा आणि टपामध्ये जेवण वगैरे घेऊन आलेत. आणि इकडं भात जोडायचं काम चालू आहे. आणि तुकानी खास रात मित्रांनो खेकडी पकडल्यात आहे की नाही रे तुका? दाखव बरं. हा ना, मोठा डबा टाकतो. आणि बघा किती मोठी सारी अशी मोठी अशी खेकडी पकडली, खूप मोठी चिंबोरी मित्रांनो. आणि इकडे अजून छोट्या छोट्या दोन पकडल्या. तर फायनली मित्रांनो आपलं हे बघा भात सगळं जोडून राहिलं, एक लास्टची कोवळी राहिली, ते जोडायचं काम चालू आहे यांचं, ते पण फायनल होणार आहे. नंतर आपल्याला भात भरून घरी न्यायचं आहे. आणि इकडं अक्का आणि सोनू दोघं पण भाजी खुडतायत कोळी कोळी हरभऱ्याची. आपण बघूया तरी. आणि घरी गेल्यावर हरभऱ्याची भाजी करून दाखवणार आहे. कोण करून दाखवते, बाई करून दाखवते की सोनू, नंतर बघू आपण व्हिडिओमध्ये. आणि हे बघा हा आहे हरभरा आणि हरभऱ्याची कोवळी कोळी भाजी सोनू खुडून घेते कोम. आणि या हरभऱ्याची भाजी खूप छान लागते मित्रांनो खायला, नंतर बनवल्यावर कळलंच कशी टेस्ट लागते. पूर्ण इकडे हरभराच आहे, हे कोवळे कोवळे आपण पूर्ण वरचे असे शेंडे खुडून घेणार आहे. हे बघा कसे आहेत. आणि हे असे खोडले ना कोवळे कोवळे शेंडे, भाजी अशी चांगली फुटते, त्यामुळं हे खुडायचे असतात, त्यामुळं सोनू खुडून घेते आणि भाजी पण होईल खायला आपल्याला. आणि इकडं सगळ्यांचं आवरायचं काम चालू आहे. आजी पिशव्या पण घेऊन आलेत, सोनू अक्कांचं भाजी खुडायचं काम चालू आहे तिकडं. आणि इकडं भात जमाय करायचं सोडून सगळेजण बघा इकडं भाजी खुडायला गेलेत. हे बघा सायंकाळचे सहा वाजलेत, सहा वाजून पाच मिनिट झालेत आणि सगळेजण बघा सामान घेऊन चाललेत काही ना काही घरी. माझ्या पण डोक्यावर ओझं आहे मित्रांनो हे बघा. आणि दाजी आणि तुका पण ओझं घेऊन येते. हे बघा प्रत्येकाने काय काय ना काही ना काही घेतलंय आणि घरी चालले आता. हे बघा एवढी सारी भाजी मित्रांनो आपण घेऊन आले वावरातून तोडून हरभऱ्याची. आणि सोनू आपल्याला आज बनवून दाखवणार आहे भाजी. आहा हा बघा इकडं स्कार्फ मध्ये आणली होती एवढी सारी भाजी बघा. आणि भाजी दिसायला जास्त दिसते पण कमी असते. आता हे साफ करून घेते बघा सोनू.
हे असे आपटून घेते, कारण की हे झटकून घ्यायचं कारण म्हणजे याच्यामध्ये जे थोडे थोडे असे छोटे छोटे असे किडे असतात, आळ्या आळ्या, त्यामुळं. आणि ही फ्रेश भाजी आत्ताच जस्ट उगवलेली आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये असण्याची शक्यता कमी आहे. पण ज्यावेळेस झाडं मोठणले होतात असे त्यावेळेस आळ्या वगैरे पडतात त्यामध्ये. ह्याच्यामध्ये नसतील बहुतेक आळ्या, नाही आहेत बघा. हे लगेच समजतात मित्रांनो, आळ्या असतील तर लगेच पडतात खाली. त्यामुळे ही फक्त प्रोसिजर आपण करून घेतोय, जर असतील तर निघून जातील भाज्या, त्यासाठी ही झटकून घेतोय आपण भाजी. हे बघा पूर्ण या ठिकाणी भाजी आपण झटकून घेतली, पण एकही आळी यामध्ये नाही आहे. त्यामुळे आता आपण भाजी तर दिवा धुवून घेऊ ना, घ्यायची ना सोनू, आता धुवून घेऊया भाजी. हे बघा स्वच्छ अशा पाण्याने आपण आता ही भाजी धुवून घ्यायची पहिल्यांदा. बघा पिळून एका भांड्यामध्ये काढून घेऊया आपण. किडी बिडी नाही, उलटी आत्ताची जी भाजी अशी स्टार्टिंग स्टार्टिंगची खूप फ्रेश आणि छान असते खायलासाठी. आणि हे बघा भाजी तर आपण बनवायला घेतोय आणि जाळ पण मस्त असं झालंय बघा. आणि शेंगदाणे आणि हे काय हिरवी मिरची आणि लसूण कांदी एवढं लागते मित्रांनो भाजी बनवण्यासाठी. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं ना सोनू. बघा सोनूनी जे शेंगदाणे लसूण आणि मिरच्या घेतलेल्या हिरव्या, त्याचा मसाला बनवून आणलाय. भाजी पण घेतली साफ करून. जाळ तर झालाय मित्रांनो, आता कढई ठेवून आपण चालू करणार घ्यायला. आणि याच्यामध्ये मीठ पण टाकून घेतले सोनूनी मसाला करतात.
आली वाली पोर टाकलं.
हे मीठ टाकलंय ना का सोन्या? हां. आणि बघा कढई पण ठेवली तापायला, आता मस्तपैकी तापल. आणि लगेच तेल ओतून घेते बघा सोनू. आणि याच्यामध्ये कांदा वगैरे टाकायची गरज नाही ना, म्हणजे मेथीच्या भाजीसारखी बनवायची काही.
हा.
हां, हे बघा मेथीची भाजी जशी बनवतो सेम टू सेम त्या पद्धतीनेच बनवतात. पण सोनू पहिल्यांदा आता जी मिरची तयार करून घेतली ती मिरची टाकून घेते तेलामध्ये. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बनवण्याची, त्यामुळे सोनूची पद्धत आपण बघूया आज ती कशी बनवते ती भाजी.
पकडा ना बा.
जो मसाला बारीक करून घेतलाय त्याच्यामध्येच सोनूने मीठ वगैरे टाकून घेतलंय, त्यामुळं चांगला असा फ्राय करून द्या घ्यायचा आहे मस्त पहिल्यांदा ही मिरची. चांगला मसाला वगैरे हा परतून झाल्यानंतर वरतून ही हरभऱ्याची भाजी आहे, ही हरभऱ्याची भाजी टाकून घेतली सोनूने. आणि कोण आले बघा, डमरू आले, डमरू <laughs> डमरू कुठे कुठे गेला रे? आणि मस्त अशी परतून घ्यायची भाजी. किती वेळ लागतो या भाजीला सोन्या?
दहा पंधरा मिनिटं.
दहा पंधरा मिनिटं लागतील. पाणी वगैरे टाकायचं का याच्यात? है ना. आणि जाळ थोडा कमी केला बघा, जास्त जाळ झाला त्यामुळं. आणि राहिलेली पण भाजी ती टाकून घेते. आणि बघा राहिलेल्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून, नॉर्मल थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं आपल्याला. हे बघा फायनली भाजी टाकून तर झाली, भाजीवर पण झाकण ठेवून झाले. आता एक दहा पंधरा मिनिटं ठेवणार आहे आपण, नंतर बघूया कशी झाली भाजी ते. आणि हे बघा फायनली मित्रांनो भाजी झाली आणि मेथीच्या भाजीसारखी दिसायला लागली भाजी, पण टेस्टीची खूप वेगळी लागते आणि खूप छान अशी लागते हरभरा.
हरभरा.
आता बघूया आपण टेस्ट पण करून बघूया. सोनू भाजी घेते मित्रांनो, आता पण जेवायला वाढून घेतोय खायलासाठी. भेटते का नाही? कसली भारी अशी भाजी झाली. वाढून तर भाजी घेतली, बस बस बस. तर मित्रांनो हरभऱ्याची भाजी तर थोडी नॉर्मल टेस्ट करून बघितली, खूप छान अशी झाली आणि थोडी नॉर्मली आंबट लागते आणि ही भाजी आंबटच लागते मित्रांनो थोडीशी खायला, आणि आंबट लागते म्हणूनच त्याची टेस्ट खूप वेगळी आणि खूप छान अशी लागते. तर चला या सीझनमधली पहिल्यांदाच आपण खाल्लेली ही हरभऱ्याची भाजी आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, good night.